पीछे रखो ना आपका. Roll roll. Sir, काय सांगाल, पुन्हा एकदा द्वारली गावाच्या जागेवरती वाद झालेला आहे. काय नेमकं कारण होतं? किती जणांना पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि आता काय पोलिसांच्या?
त्या डॉर्ली जमिनीच्या संदर्भात आज तिथे सिटी सर्वेचे अधिकारी आले होते. अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नोटिसा दिल्या नव्हत्या, त्यामुळे शेतकरी त्या ठिकाणी सर्वेचा थांबवण्यासाठी त्या ठिकाणी रिक्वेस्ट करायला गेले की आम्हाला रीतसर तुम्ही सर्वे करा. प्रत्येक शेतकऱ्याला नोटिसा जातात, त्यांच्या बाउंड्र्या कळतात. तुम्ही सगळीकडेच जर तुम्ही जबरन जमीन बिल्डरला सोबत घेऊन जर हे करत असाल, त्यासाठी त्यांनी तिथे ॲब्जेक्शन घेतल्यानंतर त्या संबंधित बिल्डरने, जे गणपत गायकवाडचे पार्टनर आहेत, त्यांनी सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात गुंड बोलवले. हत्यार होते, कट्टा होता, चाकू, सुरे, तलवार, मोठ्या प्रमाणात हत्यारं त्या ठिकाणी घेऊन त्या शेतकऱ्यांना मारहाण केली आणि त्यांना जबरन त्या ठिकाणी ढकलून देण्यात आलं. महिलांवरती अक्षरशः घाणेरड्या पद्धतीने शिव्यागाळी करण्यात आल्या. त्यांच्यातल्या एका शेतकऱ्याने आम्हाला आमच्या कार्यालयाशी संपर्क साधल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो. जेव्हा आम्हाला ही बाब कळली तेव्हा आम्ही त्या ज्या गुंड प्रवृत्तीचे लोक होते, जे हत्यारं घेऊन आले होते, त्यांना पकडून पोलीस स्टेशनला कळवलं. पोलीस स्टेशन, हिल लाईन पोलीस स्टेशनच्या अनेक पोलीस फौजफाटा घेऊन आले आणि त्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांना पकडलं. हत्यारासहित त्यांना आता अटक करून पोलीस स्टेशनला आणलेलं आहे.
मात्र न्यायालयामध्ये हा प्रकरण सुरू आहे, पुन्हा एकदा सर्वे होतो आणि ते पण पोलीस बंदोबस्तमध्ये सर्वे झाला का काय नेमकं प्रकार?
पोलीस अतिशय दबावामध्ये, कारण की या माझ्यावर जो हल्ला झाला त्यातले अनेक आरोपी, जो गणपत गायकवाडचा मुलगा आहे वैभव गायकवाड, तो ह्या हद्दीमध्येच फिरतो आहे खुलेआम. तो त्याच्यासोबत कुणाल पाटील, त्यांचा अजून एक नागा कोण, अजून एक, असे 3-4 आरोपी अजूनपर्यंत खुलेआम फिरत आहेत. त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची पोलिसांची धास्ती राहिलेली नाही. ते खुलेआम गुंडेगिरी करतायत, त्याचं एक उदाहरण मिळालं. पोलिसांनी तत्काळ जर त्यांना अटक केली तर असे गुन्ह्यांना आळा नक्कीच बसेल. त्यामुळे पोलिसांना माझी रिक्वेस्ट आहे, आपण जे फरार आरोपी आहेत त्यांना साधा त्या लोकांनी आरोपी जे फरार आहेत त्यांना साधा फरार घोषित केलेलं नाही. म्हणजे एवढे प्रेशरमध्ये पोलीस आहेत, पोलिसांसोबत एवढा मोठा राजकीय दबाव आहे, त्यामुळे पोलिसांचा नाईलाज होतो आहे. आत्तासुद्धा त्या आरोपींना अनेक आरोपी त्या ठिकाणी पळून गेले.
कोणाचा दबाव आहे, काय कोणावरती आरोप आहे तुमचा? राजकीय दबाव म्हणजे पोलीस कोणाच्या दबावाखाली काम करतात?
आता कोणत्या दबावाखाली, राजकीय दबाव पोलिसांवरती कोण वापरत असेल हे जग जाहीर आहे. त्यामुळे पोलिसांनीच ह्याच्याबद्दल जी ठोस कारवाई कशी करता येईल.